Lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की पार्थ हा नंदिनीला म्हणतो, तुमच्यासोबत मनमोकळेपणाने बोललं की जरा हलकं हलकं वाटतं. त्यावरती नंदिनीसुद्धा म्हणते, हो मलाही तसंच काही वाटतं, कारण आपलं हे बॉन्डिंग किती अनोखं आहे ना, असंच शेवटपर्यंत आपल्यामधील बॉन्डिंग राहील असं पार्थ आणि नंदिनी बोलत असतात. तेव्हा पार्थ नंदिनीला म्हणतो की नंदिनी जी आपने मेरे साथ नाइंसाफी की है. त्यावरती नंदिनी म्हणते, म्हणजे काय? आता पार्थ नंदिनीला म्हणतो की तुम्ही मला फ्रेंड म्हणतात ना, मग मला फ्रेंडशिप बँड कुठे बांधलेला आहे? तेव्हा आता पार्थ तिथे असणारं फ्रेंडशिप बँड नंदिनीला बांधायला सांगतो आणि नंदिनीसुद्धा आनंदाने घेऊन पार्थच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड बांधते. तर पार्थसुद्धा नंदिनीच्या हातामध्ये तिथे असणारे एक फ्रेंडशिप बँड बांधतो आणि तो म्हणतो की जशी आपली मैत्री आहे तशी जीवा आणि तुमचीसुद्धा व्हायला व्हायला हवी आहे. नंदिनी म्हणते, मलासुद्धा काव्या आणि तुमची अशीच घट्ट फ्रेंडशिप झालेली मला पाहायला आवडेल असं म्हणून हँडशेक करते.